श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत बेकरीसारखी Perfect अशी खारी कशी बनवायची. तर मी तुम्हाला खारी बनवायची दोन पद्धती दाखवणार आहेत. एक जी पद्धत आहे ती तळून आहे व दुसरी आहे ती कढईमध्ये स्टीम करून. तर तुम्हाला कोणती पद्धत आवडते ते कमेंट करून मला नक्की सांगा व माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही किती छान खारी झालेला आहे व किती क्रिस्पीही झालेला आहे, किती लेयर्स सुटलेले आहेत त्याला. तर चला तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला एक परात घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा घेतल्यानंतर आपल्याला
ओवा मॅश करून घ्यायचा आहे.
हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असला तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. नंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला गरम करून नाही घ्यायचं आहे, तसंच तेल आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. नंतर ते तेल घातल्यानंतर चांगलं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हाताने चांगलं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. नंतर आपल्याला चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्याची चांगला डो बनवून घ्यायचा आहे. हा डो बनवताना आपल्याला जास्त पातळही करायचा नाही व जास्त घट्टही करायचा नाही. चांगला मळून झाल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा साठा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, थोडंसं तूप व तेलाचा यूज केला आहे. तुम्ही हवं तर तूप किंवा तेला दोन्हीचाही कशाचाही यूज करू शकता. तर इथं आपल्याला जो साठा आपण बनवला आहे तो आपल्याला एकदम पातळ बनवायचा आहे. आता आपण जो डो मळून घेतला होता मैद्याचा त्याचे 4 भाग करायचे आहेत व त्याचे 4 गोळे करून घ्यायचे आहेत.
आपल्याला याच्या 4 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळ्या लाटताना आपल्याला एकदम पातळ अशी पोळी लाटायची आहे. म्हणजे काय होतं तर जेवढे तुम्ही पोळी पातळ लाटता तेवढे आपले खारी खुसखुशीत होते व लेयरही त्याला छान सुटतात. आता मी इथे एक पोळी घेतलेली आहे, त्यावरती आपण जो कॉर्नफ्लॉवरचा साठा केलेला होता तो मी त्याच्यावरती घालत आहे. पुन्हा ते आपल्याला हाताने स्प्रेड करायचं आहे. स्प्रेड करताना एका ठिकाणी जास्त एका ठिकाणी कमी असं आपल्याला करायचं नाही, सगळीकडे समान स्प्रेड करायचं आहे. बघू शकता मी इथं दाखवल्याप्रमाणे कॉर्नफ्लॉवरचा साठा तुम्हाला पोळीवरती चांगल्या प्रकारे पसरून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्यावरती थोडंसं मैदा घालायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे सर्व ठिकाणी आपल्याला थोडा मैदा घालायचा आहे. नंतर त्याच्यावरती आपण दुसरी पोळी टाकायची आहे व त्यावरती सुद्धा सेम तीच प्रोसेस आपल्याला डबल करायची आहे. तर अशी ही प्रोसेस आपल्याला चारही पोळ्यावरती करायची आहे. नंतर आपल्याला एका साईडून फोल्ड करायचे आहे. बघू शकता, तर फोल्ड करूनही त्याच्यावरती आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा साठा लावून ती कॉर्नफ्लॉवर वरून घालायचं आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला ते फोल्ड करायचं आहे. माझं बघून तुम्ही फोल्ड करू शकता. तर आपला हा आता जे लाटा झालेला आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे हलक्या हाताने लाटायचा आहे. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, नॉर्मली आपल्याला हे जाडच ठेवायचं आहे. आता हे आपण चांगलं लाटल्यानंतर आपल्याला ते चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कोणतीही साईज ठेवू शकता. मी इथे स्मॉल साईज ठेवलेले आहे, तुम्ही हवं तर लाँग साईजसुद्धा खारीची ठेवू शकता. तर आपण आता सर्वप्रथम कढईमध्ये एक जाळी ठेवून ताट झाकून कढई गरम करायला ठेवणार आहोत. आता मी तुम्हाला एक पद्धत दाखवत आहेत. हे बघा, आपण जे चौकोन बनवले होते खारीचे त्याच्यावरती आपल्याला असा शेप खारीला द्यायचा आहे, म्हणजे खारीला छान असा शेप येतो. तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता, तुम्हाला जर करायचे असले तर तुम्ही हे करू शकता. नंतर आपल्याला एका प्लेटला तेल लावून त्याच्यावरती खारी ठेवायची आहे. याच्यातल्या निम्म्या खारी मी याच्यावरती ठेवत आहे, कारण मी तुम्हाला दोन पद्धती करून दाखवणार आहे. तर बघू शकता, अशा आपल्याला त्यामध्ये खारी ठेवायची आहे व ती प्लेट आपल्याला आता गरम झालेल्या कढईमध्ये ठेवून वरून प्लेट झाकायची आहे व वाफ बाहेर जाऊ नये अशा आपल्याला त्यामध्ये प्लेट झाकायची आहे. हे खारी व्हायला कमीत कमी 20 मिनटं लागतात. तोपर्यंत आपण खारीची दुसरी पद्धत करणार आहोत, म्हणजेच तळलेली खारी. स्पेशली ही तळलेली खारी मला खूप आवडते. तर बघू शकता, आपण तेल गरम करून त्यामध्ये खारी तळण्यासाठी सोडलेली आहे. तर ही खारी आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती तळायची आहे, म्हणजे आतपर्यंत चांगली पकली जाते. जर तुम्ही हाय गॅसवरती ती तळली तर काय होतं, तर वरून गोल्डन कलर येतो, वरून खारी पचते पण आतून तशीच कच्ची राहते. म्हणून आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती खारी तळायची आहे. तर बघू शकता, असं अधूनमधून खारीला परतत राहायचं आहे, म्हणजे इक्वली सगळ्या बाजूंनी ती भाजली जाते. तर बघू शकता, आता त्याला गोल्डन कलर आलेला आहे. या स्टेजवरती आपल्याला आता खारी काढून घ्यायची आहे. मी अजून एक तुम्हाला खारी दाखवत आहे. बघू शकता, अशा आपल्याला अधूनमधून परतत राहायचे आहे व चांगली खारी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्हाला या दोन्हीपैकी कोणती पद्धत आवडते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ह्या दुसरा घाणाही आपल्याला तळलेला आहे. तर बघू शकता, असा कलर झाल्यानंतर आपल्याला खारी काढायची आहे. तर बघू शकता किती छान ही तळलेली खारी झालेला आहे. लेअर पण किती छान सुटलेला आहे व किती खुसखुशीत झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही ही खारी घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि अशाच टेस्टी रेसिपीसाठी Bhagyashri's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुम्हाला जर माझ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट हवे असतील
तर बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर बघा ही खारी किती छान झालेली आहे. आता आपण जी स्टीम करायला खारी ठेवली होती त्यालाही जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला त्याची प्लेट काढून ते सगळे खारी आहेत ते पलटून घ्यायचे आहे व पुन्हा एकदा आपल्याला प्लेट झाकून ते 15 ते 20 मिनटासाठी स्टीम करून घ्यायचे आहे. नंतर एकदा पलटून आपल्याला लास्ट 10 मिनिट आपल्याला ती स्टीम करायची आहे. नंतर तयार आहे आपली स्टीम केलेली हेल्दी खारी. तुम्हाला जर ते तळलेली खारी खायची नसेल तर ही हेल्दी खारी पण तुम्ही ट्राय करू शकता व दोन्हीपैकी कोणती आवडली ती कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.